सार्वजनिक बांधकाम उपविभाग धारणी अंतर्गत येणाऱ्या हरिसाल ते चित्री मार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. यालाच अनुसरून या मार्गावर पॅचेसचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आले होते. मात्र कंत्राटदाराद्वारे संबंधित विभागाला अंधारात ठेवून थातुरमातुर डागडुजी करून एकाच दिवसात मातीत मिसळून जाणारे काम करण्यात आल्याचे निदर्शनास येत होते. सद्य परिस्थितीमध्ये कंत्राटदाराद्वारे करण्यात आलेली पॅचेसची कामे केल्या गेली आहे की नाही हे समजण्यास कठीण झाले आहे. दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग धारणीचे उपअभियंता राजेंद्र माडवे यांच्या मार्गदर्शनाखाली उच्च दर्जाचे रस्त्याचे बांधकाम सुरू असून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाला काळीमा फासणारे काम संबंधित कंत्राटदाराने चित्री ते हरिसाल या मार्गावर केले जात आहे. आता अशा परिस्थितीमध्ये सार्वजनिक बांधकाम उपविभाग धारणी यांनी या बोगस कंत्राटदारांना कोणतेही काम न देऊन उच्च दर्जाचे काम करणाऱ्या कंत्राटदारांना काम देण्याची गरज आहे, तरच मेळघाटातील रस्ते चांगले होऊन नागरिकांना सुविधा मिळणार. नुकताच सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता पिंजरकर यांनी भेट दिली होती. या भेटीदरम्यान संबंधित कंत्राटदाराचे पॅचेसचे निकृष्ट कामाची पाहणी करून काम करणाऱ्या कंत्राटदाराची चांगलीच क्लास घेतल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. लवादा चित्री ते हरिसाल मार्गाचे पॅचेसचे काम संबंधित कंत्राटदाराने अत्यंत निकृष्ट केले आहे. सोबतच चिखली फाटा ते अकोट रोड पर्यंत काम सुद्धा निकृष्ट केले गेल्यामुळे या पॅचेस संबंधित देयके थांबवून कंत्राटदाराला विभागाने काळ्या यादीत टाकण्याची गरज आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.